नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने 10 ते 15 दिवस टिकणाऱ्या किंवा प्रवासात नेण्यासाठी अशा बाजरीच्या पिठाच्या दशम्या आपण करणार आहोत. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बाजरीच्या पिठाची gulachi dashmi बघणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे पहा, मी एक वाटी ह्या वाटीच्या प्रमाणाने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी असं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आणि इथे मी एक चमचा बडीशेप अशी जरा मोठी मोठी अशी जाडसर मिक्सरला लावून घेतलेली आहे आणि एवढं छोटी वाटी गूळ घेतलेला आहे. तर दशमी बनवण्यासाठी आता आपण गूळ विरघळून घेऊया. तर आता गॅस पेटवलेला आहे, तर गूळ त्याच्यात घालायचा पातेल्यात आणि जेवढा गूळ घेतला तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं. हे आपल्याला फक्त असं गुळाचं पाणी होईपर्यंतच असं हलवून घ्यायचं, कारण आपण गुळवणी करतो तसं. गूळ पहा पूर्णतः विरघळलेला आहे आणि थोडेसे असे खडे खडे दिसत आहेत. हे आता आपण हे थंड करेपर्यंत हेही गूळ चांगला वितळून जाईल. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं. गुळाचं पाणी मस्त थंड झालेलं आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. आणि इथं मी एक खोलगट भांडं घेतलेलं आहे, याच्या जागी तुम्ही आपली रोजचीच भाकरीची ताटही घेऊ शकता. आणि जर बाजरीचं पीठ तुम्हाला वापरायचं नसेल तर नुसत्या गव्हाच्या पिठाची मस्त दशमी होते. आणि याच्यात आपल्याला अगदी थोडंसं असं मीठ घालायचं, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव अजून मस्त होते. आणि हे पीठ असं मिक्स करायचं आणि ह्या मिक्स केलेल्या पिठात आपल्याला जसं लागेल तसं असं गाळणीच्या साहाय्यानं गुळवणी गाळून घ्यायचं, कारण गुळवण्यात कसा कचरा असतो म्हणून आपल्या चहाच्या गाळणीने गाळून घ्यायचं. आणि जसं लागेल तसं आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण गोळा करायचा नाही. आणि कमी जर पडलं तर आपल्याला पाणी वापरायचं. आणि हे पहा, गुळाचं पाणी सगळं लागलेलं आहे, तरीही पीठ जरा थोडं सुकं सुकं वाटतंय, याचा गोळा बनलेला नाही, म्हणून आता आपण थोडासा पाण्याचा वापर करायचा. आणि गुळाचं प्रमाण कसं तुमच्या आवडीवर घ्यायचं, कमी गूळ जर घालायचं असेल तर पाणी थोडं गुळात जास्त वापरायचं, कारण मला कशी एकदम मस्त अशी गोड दशमी हवी आहे, त्याच्यामुळे मी जास्त गूळ घातलेला आहे. तर हे पहा, पिठाचा मस्तपैकी असा गोळा केलेला आहे. पाणी मी जरासं वापरलेलं आहे, तर असा भाकरीच्या पिठापेक्षा थोडासा असं जरा कडक करायचा, म्हणजे पुरीच्या पिठासारखा. आणि याच्यात जर तुम्हाला सुंठ पावडर वगैरे घालायची असेल, वेलची पावडर, सुंठ पावडर, तर तुम्ही घालू शकता. आणि हे पीठ आपल्याला ठेवायचं नाही, थोडंसं अगदी हाताला तेल लावायचं आणि आपल्याला ज्या आकाराची दशमी लाटून घ्यायची त्या आकाराची आपण अशी लाटून घेऊया आता.
हे पहा, मी एवढ्या आकाराचे असे गोळे केलेले आहेत. तर आता मी मध्यम आकाराची अशी दशमी बनवून घेणार आहे. तर इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दशमीला अशा प्रकारे थोडंसं पीठ लावायचं. आणि तुम्हाला जर तेल लावून जर लाटायचे असेल तर तेल लावूनही लाटू शकता. मी थोडंसं पीठ लावलेलं आहे, जास्त लावायची गरज नाही पडत. तर हे पहा, दशमी आपली लाटून झालेली आहे आणि अशा ह्या आकाराची अशी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी मध्यम अशी लाटून घ्यायची. आणि ही दशमी लाटल्याप्रमाणे आता मी सगळ्या दशम्या लाटून घेते. एकीकडे लाटणार आहे आणि एकीकडे भाजणार आहे. तर आता आपण ही भाजून घेऊया. तवा तापलेला आहे, तर आपल्या चपातीला जसं तवा तापवतो आपण तसं तापवायचा. आणि आता मी थोडंसं तव्याला असं तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यावर दशमी टाकूया. आणि दशमी आपली एका अंगानं अशी भाजली की आपण अशी पलटी करून घेऊया. ती तव्याला चिटकत वगैरे काही नाही. आणि असं मस्त तिला ह्याही अंगानं असं तेल लावायचं. तुम्हाला तूप लावायचं असलं तरीही चालतंय. आणि दशमी आपली मस्त अशी उलटपालट करून चांगली भाजून घेतलेली आहे. तर आता आपण ती काढून घेऊया. ही पहा, अगदी मस्त अशी झालेली आहे. तर आता आपण ती काढून घेऊया. तर आता दुसरी दशमी घालूया. तर आता ही पहिली भाजल्याप्रमाणे भाजून घेऊया. आणि ही दशमी आता भाजलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया. आणि अशा प्रकारे मी आता सगळ्या दशम्या करून घेते. हे पहा, खाण्यासाठी आपल्या मऊ आणि खुसखुशीत अशा गुळाच्या दशम्या तयार झालेल्या आहेत. अगदी मऊ अशा होतात. हे पहा, वातड तर अजिबात होत नाही. एकदा नक्की ट्राय करा. आणि ह्या दशम्या विशेष म्हणजे प्रवासात न्यायला 10 ते 15 दिवस याला काहीही होत नाही. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.